Deenanath Mangeshkar हॉस्पिटलमध्ये गर्भवतीचा मृत्यू झाला. पुणे महापालिकेला त्यानंतर जाग आली. तातडीच्या उपचारांसाठी डिपॉझिट घेऊ नका, रुग्णांवर पहिल्यांदा उपचार करण्यास प्राधान्य द्या, ही नोटीस पुणे महानगरपालिकेने शहरातल्या खासगी रुग्णालयांना बजावली. एका तरुणीनं आपल्याच मैत्रिणीच्या घरात चोरी केली आहे. कॉफीमध्ये मैत्रिणीला गुंगीचं औषध देत घरातील सहा लाखांचे दागिने लंपास केले. पुण्यातील आंबेगाव भागातील ही घटना आहे. या प्रकरणी संबंधित तरुणीच्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलिसांनी ऐश्वर्या गरड या पंचवीस वर्षीय तरुणीला अटक केली आहे. डेटिंग ॲपवरून पन्नास जणांना लुटणाऱ्या टोळीला पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. बंड गार्डन पोलिसांनी चार जणांना अटक केली. ॲपवरून सावध शोधून त्याला गोड बोलून आणि नंतर ब्लॅकमेल करून हे भामटे लुटमार करायचे. पैसे देण्यास नकार दिला तर मारहाण देखील करत होते. पुणेकरांनी पाणी जपून वापरावं. पुणे शहरामध्ये काही भागांमध्ये आज पाणी पुरवठा नसेल. खडकवासला ते वारजे जलकेंद्र आणि होळकर जलकेंद्राला जाणारी सांडपाण्याची पाईपलाईन फुटली आहे. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी आज पाणी पुरवठा बंद असेल. या काळात वारजे, शिवाजीनगर, गोखले नगर, भोसलेनगर, पाषाण, बाणेर, बालेवाडी, कोथरूड या ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. दुरुस्ती कालावधीमध्ये टँकरने केला जाणारा पाणी पुरवठा बंद असेल. आषाढी यात्रेची तयारी आता सुरू झाली आहे. सहा जुलैला पंढरपूरमध्ये आषाढीचा सोहळा रंगेल. संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं एकोणीस जूनला आळंदीमधून पंढरपूरसाठी प्रस्थान होईल. संत तुकाराम महाराज पालखी अठरा जूनला प्रस्थान करणार आहे.